या हॉलमध्ये जमलेली ही गर्दी त्यांचे चोरीला गेलेले फोन परत मिळणार असल्यामुळे झाली आहे. आणि ते परत कोण करतंय तर मुंबई पोलीस. एकदा का फोन हरवला किंवा चोरीला गेला की परत मिळत नाही अशी सर्वसामान्यांची मानसिकता असते. पण मुंबई पोलिसांच्या घाटकोपर ब्रांचनं एक विशेष मोहीम राबवत एक मोठी कामगिरी पार पाडली. ती म्हणजे एकशे सत्तर मोबाईल जे गहाळ किंवा चोरीला गेले होते ते मूळ मालकांना परत केलेत. यासाठी एक खास कार्यक्रम घेतला गेला, ज्यात नोंद माहितीनुसार ज्यांचे मोबाईल सापडले आहेत त्या प्रत्येकाला संपर्क साधला गेला आणि मोबाईल परत केले गेले. पोलिसांच्या या कामगिरीचं विशेष कौतुक केलं जात आहे.
सदरची कारवाई आम्ही माननीय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग महेश पाटील सर तसेच राकेश ओला माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सात यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे. यामध्ये आमच्याकडे कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही सी आर पोर्टल जे गव्हर्नमेंटने आता आपल्याकडे चालू केलेलं आहे, सी आर पोर्टलवरती आम्ही मोबाईल ट्रेसिंगसाठी टाकतो. त्यामध्ये आम्हाला त्या मोबाईलमध्ये सी सिम कार्ड इन्सर्ट केल्यानंतर त्यामध्ये आम्हाला ज्यांनी सिम कार्ड इन्सर्ट केलं त्याचा मोबाईल नंबर मिळतो. आम्ही त्यांच्याशी वारंवार आमची जी टीम आहे ते टीम वारंवार त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सदरचे मोबाईल आम्ही काही मुंबईतून, महाराष्ट्रातून तसेच बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, झारखंड या राज्यातून आम्ही प्राप्त केलेले आहे.
तर सगळ्यात लांब कोण, सर्व सर्वाधिक चोऱ्या कुठे झाल्या होत्या, म्हणजे कुठल्या एरियात हे विकले गेले?
जास्त करून मोबाईल हा यू पी, बिहार या ठिकाणी आमचे गेले होते. पण आमची जी टीम आहे मोबाईल पथकाची, त्यामध्ये पी एस आय साळुंके, त्यानंतर दीपक भारती साहेब भारती आहेत, त्यानंतर निलेश पवार आहेत, अमोल सूर्यवंशी, अजय आहिरे, बाळासाहेब गव्हाणे, हे आमची टीम हे वारंवार त्या जे मोबाईल आम्हाला ट्रेस झालेले आहे त्यांच्याशी वारंवार कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून मग ते काय आमचे जे बाहेर राज्यात जे गेलेले जे मोबाईल आहे ते आम्ही कुरिअरमार्फत मागवून घेतलेले आहेत. तसेच आपल्या एरियामध्ये ते सुद्धा आम्ही कुरिअर मा मार्फत ते मागवून घेतलेले आहेत. आणि यापूर्वी देखील जानेवारी दोन हजार पंचवीसला तीनशे मोबाईल अशाच प्रकारे माननीय वरिष्ठांच्या हस्ते देण्यात आलेले आहेत. चोरी चोरीचा मोबाईल वापरणे हा गुन्हाच आहे, कारण जे आपले मोबाईल आहेत, जुने मोबाईल आहेत, हे आपण त्याच्याकडे बिल नसतं तरी देखील आपण खरेदी करतो. बिल नसणे म्हणजे एक प्रकारे तो चोरीचा असण्याची शक्यता असण्यास समजण्याचं तसं कारण असतंय, तरी देखील लोक ख खरेदी करतात आणि त्यामुळे तो गुन्हाच आहे. तरी मी घाटकोपर पोलीस स्टेशन तसंच मुंबई पोलीस यांच्या तर्फे आवाहन करतो की जर असे कोणी जुने मोबाईल विकत असेल तर ते कुणी घेऊ नये, घेतले तर त्याचे बिल बघून घे घ्यावे, I M I number check करून घ्यावे.
पोलिसांनी परत केलेल्या एकशे सत्तर मोबाईलची एकूण किंमत ही एकोणीस लाख एक्केचाळीस हजार सातशे रुपयांच्या घरात आहे. हे मोबाईल घाटकोपर पोलिसांच्या विविध पथकांनी तपास करत गुजरात, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार आणि पश्चिम बंगाल या राज्यातून ताब्यात घेतलेत. पोलिसांनी घेतलेल्या विशेष मेहनतीमुळे एकशे सत्तर जण आपला मोबाईल परत मिळवू शकले, ज्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभारही मानले. सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईलचं लोकेशन ट्रेस करणं तसं सोपं झालं असलं तरी त्यात विविध हातखंडे आजमावून चोर पसार होत असतात.
यामुळे हे चोरीला गेलेले मोबाईलचा तपास करणं तसं आव्हानात्मक असतं. त्यामुळे घाटकोपर पोलिसांनी केलेली ही कामगिरी नक्कीच दखल घेण्यासारखी म्हणावी लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.